रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी दीपाली मार्ग भक्तीचा या चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत करते. आपण पाहतोय जगद्गुरू संत तुकाराम महाराज गाथा. आजचा अभंग क्रमांक बावीस. आम्ही तरी आस झालो टाकुनी उदास, आता कोण भय धरी पुढे मरणाचे हरी, भलते ठाई पडो देह तुरंगी हा चढ, तुमचे तुम्हापाशी आम्ही आहो ऐसी तैसी, गेलो मानामान सुखदुःखाचे खंडन, तुका म्हणे चित्ती नाही वागवीत खंती. या अभंगाचा अर्थ असा आहे की तुकाराम महाराज स्वतःबद्दल आणि त्यांच्यासारख्याच इतर भक्ताबद्दल म्हणतात की आम्ही संसाराच्या सर्व आशा टाकून उदास झालो आहोत. हे हरी, आता मरणाचे भय कोण धरतो? आमचा देह वाटेल तेथे पडो किंवा एटीत घोड्यावर चढो, या सगळ्या सुख सुखदुःखाचा वाटा तुमचा आहे, तो तुमच्यापाशीच ठेवा आणि आपले अलिप्त त्यांचा संबंध न घेता जशाच्या तसे आहोत. मान मान आणि अपमान हे आमच्या बाबतीत अजिबात गेलेले आहेत आणि आमच्या सुखदुःखाचा पार नाश झाला आहे. आम्ही आता चित्तामध्ये कशाचीही खंती मुळीच बाळगत नाही, असा या अभंगाचा अर्थ आहे. असेच नवनवीन अभंग ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा मार्ग भक्तीचा या चॅनेलला. धन्यवाद. रामकृष्ण हरी.